फक्त मराठी, फक्त मराठी.
एक झोका, एक झोका, एक झोका.
आणि तुला माहिती आहे तू त्या दिवशी काय केलंस?
काय?
या मुलीला अजून एकटं पाडलंस. ती आशेवर होती की मी जाईन, पण मी नाही जाऊ शकलो, कारण तू राईचं पर्वत केलंस. सगळ्यांना भडकवलंस की मी वाडा सोडून चाललोय. चित्रा, आता तर तिच्याकडचे पैसे पण संपले आहेत. ती जिथे राहते तिथनं बाहेर काढून टाकलं तर ती कुठे जाईल? काय करेल ती? उद्या जर तुला असं एकटीला सोडलं तर, आणि कोणी तुला इतके दिवस भेटायला नाही आलं तर तू काय करशील? सांग ना, काय करशील तू?
मला माहित नव्हतं आणि तू पण मला कधी सांगितलं नाही, मला कसं कळणार? मी मी मुद्दामून थोडीच केलं. हा, तुला माहितीये तू वाड्यावर नसताना इथे सगळेजण तुझी किती वाट बघायचे. त्यांना तुझ्याशिवाय करमत नाही आणि त्यांना सोडून तू निघालास म्हणून मी त्या दिवशी.
चित्रा, हे मला कळत नाही का? हे मला नाही समजत का? इथे सगळ्यांनाच वाटतंय की मी इथे राहावं, पण म्हणून मी एक दोन दिवसाकरताही जाऊ नाही शकत का? आणि चित्रा, मी इथे कोणालाही हिच्याबद्दल नाही सांगू शकत.
का पण?
ते नाही समजून घेणार, त्यांना नाही कळणार. मलाही माहीत नाही की ही गोष्ट त्यांना कितपत पटेल.
अजिंक्य, माफ कर मला. मला खरंच असं काही करायचं नव्हतं रे. मला खरंच काही माहित नाही. पण पण आता तू तिला जाऊन भेटू नाही शकत?
मी जायलाच हवं. मी जर नाही गेलो तर तिचे फार हाल होतील.
मग तू जा ना, मी मी तुला मदत करते. काय करू सांग, सांग ना काय करू?
मदत?
हा,
तू ही गोष्ट कोणालाही सांगू नकोस. एवढं केलं तरी पुरे.
गळ्या शपथ मी कोणाला नाही सांगणार.
प्रॉमिस?
आणखी काय मदत करू सांग ना.
चित्रा, चित्रा,
आले आले.
अक्कादा, मला मान्य आहे की नानांचा स्वभाव थोडासा तापट आहे. राजाराम काका सुद्धा वाड्यापासून थोडा अलिप्तच असतो. पण अजिंक्य आलाय ना आता, तो खूप हुशार आहे. कुठलीही जबाबदारी अगदी समर्थपणे पेलू शकतो तो.
अजिंक्य लहान आहेत अजून, त्यांच्या स्वभावाचा उलगडा होत नाहीये. कधी ते वाड्याचे असतात नसतात, पण आम्हाला हे कळत नाहीये की तुम्ही वाड्याची जबाबदारी का स्वीकारत नाही आहात?
अक्कादा, अहो या वाड्याची, या गावची जबाबदारी तुम्ही इतक्या समर्थपणे पेलतात.
आम्ही काय आयुष्यभर पुरणार आहोत का? आणि पुढच्या पिढीने जबाबदारी स्वीकारायला शिकायला नको?
अक्कादा, आज असा अचानक आपण वेगळाच सूर,
माणसाच्या आयुष्याचे सूर नियतीत छेडत असते हो.
मला खरंच काही उलगडत नाहीये.
अनुभवाने काही गोष्टींचा उलगडा होतो, म्हणून माणसाने समर्थपणे प्रत्येक परिस्थितीला सामोरं जायचं असतं, तोंड द्यायचं असतं. आणि सतीश, आम्हाला पूर्ण खात्री आहे तुम्ही आमचा विश्वास सार्थ ठरवाल.
बे एके बे, बे दुणे चार, बे त्रिक सहा, बे चौक दहा, बे पंच
चित्रा,
बेचो.
ए चित्रा, चित्रा,
बे एके बे, बे दुणे चार, बे
हा मोठी आई.
या बाळाला सांभाळ ग जरा.
त्रिक सहा, बे चौक आठ.
आधीच कामं कमी, त्यात बाब्याला डबा पाठवायचा आहे, त्याची औषधं, सगळंच उरकायला हवं बाई. आणि उशीर झाला म्हणजे यांचा अवतार बघायला नको. आधीच कारणं कमी असतात, त्यात कारण मिळालं की चिडचिड विचारायची नाही. सांभाळतेस का?
हो.
हा, सांभाळतेस.
या या, ए इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ. आ कुठे जायचं, कुठे जायचं बाहेर? चला.
बाहेर नाही जायचं, इथेच बसायचं आणि इथेच खेळायचं.
मी तिला शेतात नेते ना.
नाही ग चित्रा, शेतात बितात नाही न्यायचं, बाहेर नाही.
पण का?
अगं केवढंच आहे ते पिल्लू. आणि सगळ्यांच्या नजरा काही चांगल्या असतात का चित्रा? इथेच बसायचं, खेळायचं, एवढ्याशा बाळाला नाही न्यायचं बाहेर, हो की नाही?
चालेल, पण मग बाहेर कधी येणार आहे बाळ?
आमच्या बारशे व्हायचे म्हणा अजून, बारसं झाल्यावर आम्ही येऊ बाहेर. आणि सटवाईनी नशीब कुठे लिहिले अजून? मी काय बोलत बसले तुझ्याशी, कामं व्हायची आहेत सगळी. हे घे,
असं नाही, असं उलट दे, मला नाही घेत आहे.
तसंच देतीये. हो हो, पण सांभाळशील ना नीट?
हो हो हो. आ या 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 चित्तूता इकडे या.
इथे बसा,
अच्छा हो, नाही नेत.
इथेच खेळायचं हा, बाहेर नेऊ नकोस. हा,
अले आजी काय म्हणते? ओ आजी काय म्हणते? सटवाईने नशीब नाही अजून. ओ ग, तुम्ही मोठे झालात ना की मग आपण जाऊ हा शेतात गुपचूप, आजीला न्यायचंच नाही.
अरे बाब्या, तुका थोडी अक्कल वही होती. अरे कोणा काय बोलतोस तू?
दारू रे दारू, दारू लय वाईट. दारूची बाटली समोर दिसली ना मला काय बी सुचत नाही बघ. तो साला माझा हरामखोर चुलता, त्यांनी मला दारूची सवय लावली. माझा पैसा पाहिजे होता ना, पैसा. म्हणायचा बाब्या उठ, दारू पी ना, गंमत येते बघ, गंमत पी, असं म्हणत मला रोज दारू पाजायचा. त्यामुळे मला दारूची सवय लागली. साल्याने सगळा पैसा माझा हडप केला. पचणार नाही त्याला, पचणार नाही. तुला सांगतो, साला त्याच्या तोंडात किडे पडून मरेल तो किडे. हा आई ग.
बाब्या, अरे तुका गावात थारो कोणी दिल्यान रे? सरकारानेच ना?
हो.
अरे तुझ्या औषध पाण्याचा सगळं खर्च सरकार करतात. वासुदेव नाना तर दिवस रात्र तुझी सेवा करतात, आणि तू?
त्याने मला खूप मारलं रे, माझी हाडं सगळी खिळखिळ करून टाकली त्याने. खूप मारलं त्याने मला.
जनया, हे घे, घाल गळ्याला त्याला.
खोत दादा
जनया, याला सांग, सरकारांचा जो आदर करत नाही त्याच्याशी मी भाषा करत नाही. सरकारांचं काळीज मोठं असेल तुला माफ करायला, माझं नाही. माझ्या हातात असतं ना तर तुला जिवंत काढला असता.
माफ करा, खोत दादा मला माफ करा, माझी चूक झाली. अहो इतकी वर्ष मी गावात राहतो, कुणाला कधी वाईट बोललो आहे का? कुणाचं कधी वाईट केलं आहे का मी? हे सगळं दारूमुळे झालं. दारू वाईट, खरं सांगतो, दारू वाईट.
झेपत नाही तर एवढी पितोस कशाला?
फुकट मिळाली म्हणून प्यायलो.
अक्कल गहाण टाकली होतीस तू.
एक विचारू तुम्हाला, तुम्ही कधी दारू प्यायलात का?
मुस्काड फोडीन तुझं, वाटेल तर बोललास तर.
हेच हेच मला म्हणायचं होतं. अहो दारू पिणाऱ्या माणसाला जर दारू नाही मिळाली ना, त्याची काय अवस्था होते तुम्हाला नाही कळणार. दारू लय वाईट.
शंभर वेळा ऐकले मी तुझे. तुला फुकटची दारू पाजायला कोणाचे पैसे वर आले?
हो, दारूमुळे तोंडाचं गटार झालो. सरकारी देव माणूस, दारूच्या नशेत मी त्यांना वाटेल ते बोललो, पण हे सगळं दारूमुळे झालं. आई शपथ, दारू लय वाईट.
बाब्या, खरं सांग, तुला दारू कोणी पाजली?
त्या चांडाळणीने पाच पाच बाटल्या दारू पाजलं तिने मला आणि म्हणाली बोल, पण मी नाही बोललो. दारू बोलली दारू. काम झाल्यावर म्हणाले आणखीन पाच बाटल्या देईन, पाच. माझ्या डोळ्यासमोर पाच पाच बाटल्या दिसत होत म्हणून मी बोललो, पण आयुष्यपत मी नाही बोललो, दारू बोलली दारू.
बाब्या, पटकन सांग, तुला बोलायला कोणी सांगितलं हे?
बाईनी,
बाईंनी?
व्यंकटेश खोतांच्या बायकोनी.
मनोरमा ना?
त्यांना सांगू नका हो, माझा जीव गेल होती बाई, जीव गेल.